यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील माळवणी गट ग्रामपंचायती अंतर्गत महितापूर ते गलमगाव हा रस्ता पूर्णपणे चिखलमय झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ये जा करणं कठीण झालंय.
गेल्या तीन वर्षापासून या कच्च्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी शेतकरी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करत आहेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलं असलं तरीही शेती करायची कशी हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. या रस्त्यावरून बैलगाड्या नीट जात नसल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागतंय. यामुळे हा कच्चा रस्ता तातडीनं तयार करण्यात यावा, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
महितापूर गलमगाव असा दोन किलोमीटरचा शेतपांदन रस्ता आहे आणि आम्ही वारंवार पंचायत समिती कळंब, तहसीलदार कळंब, जिल्हाधिकाऱ्यांकडे, तेच नाही जिल्हाधिकारी तर इवन मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा या रस्त्याची तक्रार झालेली आहे. आज रस्त्याची तुम्ही कंडिशन बघा, हे बैलबंडी बघा, ते शेतकरी बघा, ते बैल बघा आणि या शेतकऱ्यांनी या रस्त्याने कसं जायचं आणि कसं यायचं हा प्रश्न आहे. आम्ही गेल्या तीन वर्षापासनं या महितापूर गलमगाव रस्त्याचा पाठपुरावा करत आहे आणि अद्यापर्यंत हा रस्ता मंजूर करण्यात आलेला नाही.